तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, M P S C राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसची जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. टोटल जे जागा आलेल्या आहेत ते तीनशे पंच्याऐंशी आहेत आणि या तीनशे पंच्याऐंशी जागा कोणकोणत्या विगा विभागामध्ये विभाजित केलेल्या आहेत ते पहा. तर राज्यसेवेसाठी एकशे सत्तावीस जागा या ठिकाणी आहेत आणि वनसेवेसाठी एकशे चौवेचाळीस, स्थापत्य व अभियांत्रिकी सेवेच्या एकशे चौदा अशा टोटल तीनशे पंच्याऐंशी जागेसाठी ही जाहिरात आहे. तर यासाठी जी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे ती आहे, जर राज्यसेवेसाठी तुम्ही अर्ज करू इच्छिता तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि जे काही ग्रुप ए आणि ग्रुप बीसाठी स्पेशल क्वालिफिकेशन आहे ते सुद्धा या ठिकाणी मागितलेलं आहे. तुम्ही जाहिरातीमध्ये ते बघू शकता. वनसेवेसाठी जर तुम्ही अर्ज करू इच्छिता तर त्यासाठी जी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे ती आहे वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्याशास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक ॲप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरण विज्ञान, पशु वैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयात जर विद्यापीठाची संवैधानिक विद्यापीठ विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक जर तुम्ही असाल तर महाराष्ट्र वनसेवेचा जो अर्ज आहे तो तुम्ही भरू शकता. आणि स्थापत्य आणि अभियांत्रिकी सेवेसाठी जे शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे ते आहे सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी. तर मित्रांनो, तर याच्यासाठी जी फी आहे ती जनरलकरता पाचशे चौवेचाळीस रुपये आणि राखीवसाठी तीनशे चौवेचाळीस रुपये असणार आहे. निवड प्रक्रिया मित्रांनो परीक्षेद्वारा होणार आहे, पूर्व प्लस मुख्य प्लस मुलाखत. अर्ज प्रक्रिया जी आहे ती अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे आणि याची जी अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे ती आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस. परीक्षेची जी तारीख आहे ते मित्रांनो आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातील टोटल सदतीस केंद्रांवर ही परीक्षा पार पाडली जाणार आहे. तर जाहिरातीची लिंक आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन चेक करा. आणि हो, अर्ज करण्यापूर्वी जाहिरात जी आहे ती काळजीपूर्वक वाचा आणि नंतरच अर्ज करा. धन्यवाद.